श्रमिक वसाहत या भागामध्ये आज ड्रेनेज लाईन व कॉन्क्रिटीकरणाचा खूप वर्षापासून असलेला त्रास लक्षात घेता आज या ठिकाणी आमदार साहेबांच्या विकास निधीतून 15 लाखाचा बजेट या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. मला वाटतं खूप वर्षानंतर एक आमदार साहेबांचं चांगलं पाऊल आपल्या वस्तीसाठी पडलेलं आहे की खूप वर्ष एका या वस्तीला बजेट नव्हता आणि इलेक्शनमध्ये जेव्हा आपण भेटत होतो आज 6-8 महिन्यापूर्वी नेहमी मिटिंग घेत होतो, आपण सांगितले होते की छोटे छोटे प्रश्न आपण नक्कीच लवकर मार्गी लावू. थोडासा वेळ झाला, 6-8 महिने झाले, परंतु देर आहे दुरुस्त आहे. तुम्हाला माहिती आहे की सत्ता ही आपल्या राज्यामध्ये नसल्यामुळे बजेटसाठी थोडासा कधी कधी मागं पुढं उशीर होत असतो, परंतु तुम्हाला एक शब्द आपण मीटिंगमध्ये पण दिला होता आणि आम्हालाही नेता आमचा कर्तृत्ववान आणि कार्यक्षम आमदार असल्यामुळे ते सांगायला नक्कीच आवडतं किंवा शब्द द्यायला आवडतो की श्रमिक वसाहतमधले जे छोटे मोठे प्रश्न आहेत ते येणाऱ्या वर्ष दीड वर्षामध्ये सगळे मिटून देतील, हे आम्ही सर्वांच्या उपस्थितीमध्ये तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो की तुमचे स्ट्रीट लाईटचे असू द्या, आरोग्याचे असू द्या, तुमच्या ड्रेनेजचे असू द्या, जे छोटे मोठे प्रश्न तुमच्या माझ्या जीवनाशी निगडीत आहे, मूलभूत प्रश्न आहेत. सुदैवाने या भागाला 2007मध्ये सागरदादा माळकर यांच्या माध्यमातून नेतृत्व मिळालं होतं. त्यांच्या नेतृत्वामध्ये ह्या ठिकाणी खूप कामं झाली. कधीही आलो तर त्या विहाराबाबत सांगू द्या, मशिदीबाबत सांगू द्या, आपल्या या ड्रेनेज लाईनबाबत सांगू द्या, सागरदादाचं नाव खूप लोक घेतात. परत असंच काही दिवसानंतर तुमच्यासमोर अशी संधी येणार आहे की चांगले लोक तुम्हाला परत त्यांच्या माध्यमातून त्यांच्या जरी आपल्याला या ठिकाणी आपल्या परत वस्तीला द्यायचं आहे. असो, आजचा हा उद्घाटन तुमच्यासाठी आहे. तुमच्या प्रश्नांच्या परत असे प्रश्न तुम्हाला उद्भवणार नाही ते गोष्टी लक्षात घेता आज या ड्रेनेज लाईनचं उद्घाटन आपण करतोय. आपण ती लाईन घेतली होती, पण सगळ्यांनी सांगितलं की मेन पुढची जी लाईन आहे त्याचा मेन त्रास आहे. पुढची लाईन हे झाल्यानंतर पण जर आतमध्ये असेच जर काही पाईप खराब असतील, काही चौकप असतील, तर आपण मागच्या पण लाईनी गल्ली वाईज ते हळूहळू हळूहळू क्लिअर करू.
टप्प्याटप्प्याने करू.
टप्प्याटप्प्याने आपण टप्प्याटप्प्याने करूया.
तुम्ही बोलणार आहे, थांबा, तुम्ही
त्यांचं
झाल्यावर तुम्हाला
तुम्हाला संधी देणार आहे.
तुम्ही बोला. तर तुम्ही बिनधास्तपणे या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला मी जाणून बुजून शेवटी सांगतो, आजच्या या कार्यक्रमाला सर्वप्रथम या भागाचे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटचे नेते सन्माननीय ॲडव्होकेट नानासाहेब नलावडे यांनी मागची 2017ची या भागामध्ये इलेक्शन लढवली होती. तुमचे आमचे सर्वांचे लाडके माजी नगरसेवक सन्माननीय सागरदादा माळकर, आमचे पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय हर्षददादा जाधव, आमच्या पत्रकार आणि आमच्या पक्षाचे नेते सन्माननीय निखिलदादा गायकवाड, आमच्या प्रभागाचे अध्यक्ष सुभाषजी ठोकळे, या ठिकाणी किरणदादा मोहिते, मिट्टूभाई आतिश रणपिशे आणि तुमच्या भागामधला माझा छोटा बंधू अरमान आणि या ठिकाणी तुमच्या प्रश्नांसाठी सतत 12 महिने पळणारा एकमेव व्यक्तिमत्व मी बघत असतो, कुठं ना कुठं आपल्या कामाशी ज्याची ओळख आहे सचिनदादा भोसले, माझे छोटे बंधू सोहेल शेख, हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आजचा एक चांगल्या कामाची सुरुवात या ठिकाणी होते. तर तुम्ही नक्कीच पुढेही निश्चिंत राहा.